संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में। अत्यंत आनंदपूर्वक सांगत आहे की संविधान जागर यात्राचं स्वागत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकदम उत्साहामध्ये होत आहे. लोक फार खुश आहेत, लोक आनंदित आहेत. लोक एवढे खुश आहेत की 75 वर्षात देश एकसंघ राहिला. लोक आनंदित आहेत की 75 वर्ष होते या संविधानाला, अख्खे देश इकडचे तिकडचे तुकडे झाले, पण भारतामध्ये भारत एकसंघ राहिला. तो उत्साह जो आहे, तो उमंग जो आहे, त्याची प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला त्याचा अनुभव आला. 6 तारखेला मी सांगितल्याप्रमाणे भीमराव आंबेडकरजी त्याचं स्वागत करणार आहे, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष. आणि त्यानंतर मग तिथून रॅलीच्या स्वरूपामध्ये शिवाजी नाट्य मंदिरमध्ये एक जल्लोषाचा कार्यक्रम, संविधान सभेचा कार्यक्रम या निमित्त होणार आहे. आणि दोन केंद्रीय मंत्री, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादवजी आणि केंद्रीय मंत्री आमचे किरण रिजिजूजी असे ते येणार आहेत. तर असे दोन केंद्रीय मंत्री त्या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत.
प्रथम भारतीय संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, माता रमाई, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी माझे मोठे बंधू, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये अतिशय मोठं काम केलेलं आहे, ते नितीन भाऊ मोरे साहेब, उपस्थित माझे मित्र मोहाळे, विशाळ हिवाळे, अनार्य पवार, कांबळे साहेब, तिकडं बाजूला मोहिते साहेब, उपस्थित मित्रांनो, की या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या जे त्यांनी भारतीय संविधान निर्माण केलं, त्या निर्माण केलेल्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि ही मोहीम माझे मित्र नितीन भाऊ मोरे यांनी सर्व एक समिती बनवून, संविधान जागर समिती महाराष्ट्र राज्य ही बनवून या महाराष्ट्रभर फिरण्याचं जे काम केलं, त्यानिमित्त मी प्रथम त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की संविधानाचं जागर म्हणजे जे बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताला संविधान दिलं, ते संविधानाचा जागर निर्माण करून ते विभागातल्या खेडोपाड्यातल्या लोकांना संविधानाचं महत्व पटवून देणं, संविधानाचे जे आर्टिकल्स आहेत त्याची माहिती निर्माण करून देणं आणि एखादा मुलगा घरामध्ये जन्माला येतो तेव्हापासून ते मृत्यूपर्यंत त्याला संविधानाने दिलेला जो अधिकार आहे तो कसा प्राप्त झाला त्याचं सांगणं त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर जागर करून सांगतायत. त्यामुळे मी त्यांचं या समितीचं अभिनंदन करतो. कोणतं सरकार असेल, मी पत्रकारांच्या बातम्या, तुमचे प्रश्न ऐकतोय की सरकारमधल्या लोकांनी सांगितलंय की विरोधकांनी सांगितलंय, हा मुद्दा बाजूला ठेवून आदरणीय मोरे साहेब तुम्हाला वारंवार सांगतायत की भारताचं संविधान काय आहे हे लोकांना पटवून देण्यासाठी आणि संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून हे जागर यात्रा त्यांनी चालू केलेली आहे. आणि ती एक कौतुकास्पद आहे की हर नागरिकांनी, या देशातल्या सर्वसामान्य माणसांनी तिचं असणारं स्वागत केलं पाहिजे. कुठल्या पक्षाचा माणूस म्हणून नाही, तर भारताच्या संविधानाचं महत्व आणि जो दिलेला भारतीय संविधानाने अधिकार तो आपल्याला कसा प्राप्त झाला इकडं अन्य असणारं त्यांनी लक्ष केंद्रित केलं. या देशामध्ये सरकार बीजेपीचं आहे, उद्या काँग्रेसचं आहे, पण त्यांना भारतीय संविधानानेच या देश चालवायचा आहे. ह्या देशाला संविधानाशिवाय कोणालाही त्या ठिकाणी काम करता येणार नाही. आणि कोण कितीही म्हटलं की आम्ही संविधान बदलणार आहे, कुणी किती अफवा उठवल्या की आम्ही संविधान बदलवणार आहे ते थांबवतोय, असं काहीच होत नाही. या ठिकाणी संविधानाचा फायदा घेऊन अनेक लोक फायदा घेत आहेत.